हाय हॅलो नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, माझ्या मागच्या एका व्हिडिओवर एक निगेटिव्ह कमेंट दिलेली की तुम्ही असाच दाखवतास, ह्याच्यात काय अर्थ नाही आहे किंवा ही जी माहिती देत असते ना काय खरा वाटत नाही आहे, तुम्ही काम करत नाही असाच. तर माझ्या जवळचे जे मित्र आहेत किंवा माझे परिवारातले लोक आहेत त्यांका माहीत आपण काय करता होते. आणि माझ्या सध्याच्या रुटीनप्रमाणे माका वाटतं मी काम जरा कमीच करतो आहे, परंतु जेव्हा कामाची गरज होती तेव्हा मी खूप काम केलं आहे. आता पण करतो आहे, पण आता माणसं इतर कामगार वगैरे असल्यामुळे त्यांकाच काम पुरत नाही तर आपण काय करणार. आणि यावर्षी माझं यूट्यूबचं चॅनल आहे त्याच्यावर व्हिडिओ देखील खूप झाले, कारण मध्ये जरा माका वेळ भेटलो, त्यामुळे तुमका कंटिन्यू व्हिडिओ मी जा काय करतोय तर मी दाखवत असते. तर माझा चॅनल का नेमक्या काढलं आहे मी, तर पुण्यात स्वारगेटला माझे मित्र राहतात. मित्र म्हणजे वडिलांच्या वयाचे आहेत, पण ते माका मित्र म्हणून हाक मारतात म्हणून मी मित्र म्हणतोय. तर ते चौ तीन चार जण मित्र गावात फिराक गेलेले आणि तेव्हा त्यांच्याशी माझी ओळख झाली. आंब्याची पेटी दिली पहिली, विकत व्यवहार होतो. त्याच्यानंतर त्यांनी आपल्याकडनं येताना काय ना काय आणले नाही आणि ही जे व्यवहार होतो तो मैत्रीत रूपांतर झाला. आज देखील मी त्यांना आंबे पाठवतोय, ते त्यांच्याकडची एखादी गोष्ट असली तर येताना घेऊन येतात. खूप वेळा माका पुण्यात बोलावतात, पण पुण्यात माका अजून जन्मल्यापासून एकदा फक्त एक्झाम देऊ एक गेलेलं आहे, त्याच्यानंतर मी काय पुण्यात गेलोही नाही. तर त्यांनी त्यांच्या इकडे पडसार जागा होती, मुरुम म्हणतात त्यांच्या इकडे, म्हणजे साधारण जे सी बीन खणलात तर खड्डो येता, परंतु शेती करता येत नाही अशी जागा होती. आणि त्याच्यात माका विचारायला लागले की झाडं होतील काय, तर मी म्हटलं शंभर टक्के झाडं होतील, फक्त साधारण तुम्ही एखादं जे सी बीन खड्डो मारून त्याच्यात चांगली माती टाकूची लागत आणि त्याच्यानंतर ती पिकअप एकदा घेतली नाही की ती झाडं चांगली होतील. त्यांची अशी इच्छा होती की त्यांका देवगड हापूस झाडं नेऊन लावूची होती. देवगड हापूस ह्या या वातावरणात म्हणून इकडे चांगला होता, पण इतर वातावरणात खूप हैराण करता. आपल्या इकडे पण जो गावठाण भाग आहे त्या ठिकाणी हापूस आंबे खूप हैराण करतात, किंवा सड्यावर देखील उन्हाचो इतको सेन्सिटिव्ह आंबो आहे तेका वातावरणात थोडं जरी बदल झालो तरी पूर्ण पिकाची वाट लागता. त्यांका मी सांगितलं देवगड हापूस लावू नको, पण त्यांची अशी इच्छा होती की हिरवीगार आमराई झाली अशी बस झाली, आपल्या आंबे नाही भेटली तरी चालतील. पण माझी अशी इच्छा होती आमराई पण होऊ होई आणि त्यांका आंबे पण भेटाक होय. आणि मी त्यांका सांगितलं तुमची आमराई चांगली होईत, तुमची इच्छा असली तर दहा एक झाडा मजा म्हणून देवगड हापूसची लावा, पण केशरची लागवड करा, केशर तुमच्या इकडे खूप चांगलं येता. आणि त्यांनी केशरची लागवड केल्यानी आणि आता तीन वर्षं झाली आहेत. माझा चॅनल त्यासाठी काढलं आहे मी, ते प्रत्येक वेळा फोटो पाठवायचे, हे असं झालं काय करू, मग त्यांका मी म्हटलं तुमका व्हिडिओ व्हिडिओ करून पाठवूक सांगायचे. मग मी तो व्हिडिओ इकडे शूट करायचे आणि त्यांका पाठवायचे. नंतर त्यांनी सजेस्ट केले नाही की असं व्हिडिओ वगैरे यूट्यूबवर असले तर बरा पडाल, आणि म्हणून मी हे व्हिडिओ यूट्यूबला टाकू लागलो आहे, जेणेकरून त्यांच्यावर तुमका देखील भेटतील. तर यावर्षी वेळ होतो म्हणून आपण इकडे मित्राची बाग आणि बागेच्या शेजारी ही जमीन होती, या जंगल होता. मागे बघितलं तर आग लावून वगैरे तर साफ केलेला आणि एवढा जंगल या साईडला आणि तेवढाच आपण दुसऱ्या साईडला साफ करून ठेवला, कारण आपल्या त्या मित्राची इच्छा होती की इकडे कलमा लावायची. नाव सांगत नाही तुमका, पुन्हा आणखी चर्चा होता त्याची. तर यासाठी इकडे एवढी जागा, एक साधारण शंभर एक झाडा जम बसतील एवढी जागा, आणि ती आपण अशी तयार करून ठेवली आहे की आता फक्त रोप आणून लावूचा. साधारण ही बघा मातीची धूप होत म्हणून खालच्या बाजून असे दगड लावून त्यांची अळी वगैरे तयार करून ठेवलेली आहे ठिकठिकाणी. आणि या ठिकाणी आपण झाडं लावणार. ह्याचे व्हिडिओ आपण नंतर आपल्या चॅनलवर टाकूच. परंतु तुमका मी जी झाडं लावलेली आहेत ती पुण्यात देखील झाली आहेत. म्हणजे मी लावली म्हणजे मी सजेस्ट केली आणि मी त्यांना गाईड करत असते आणि ते वेळोवेळी त्यांचे व्हिडिओ टाकून विचारत असते, ह्या असा झाला काय करूचा लागत, तसं झालं काय करूचा लागत. आणि त्यांनी सध्याचो टाकलेलो व्हिडिओ व्हिडिओ उभो हा, त्यामुळे जरा दिसताना तुमका वेगळं दिसत, परंतु तुम्ही एडिट करताय आणि सरळ करून तुमका टाकताय. तुम्ही व्हिडिओ बघा आणि खूप समाधान वाटता की पुण्यात आपला मार्गदर्शन घेऊन ज्यावेळी पुण्यासारख्या ठिकाणी एखादी आमराई तयार होता. यावर्षी त्यांची त्यांनी असं सांगितलं त्यांनी की आमका देवगड हापूस फक्त चवीपुरतो लागत, इतर आमका जो आंबो पुरणारा तो तिसरा वर्ष हा यावर्षी म्हणायला लागले आमचो आंबो आमका पुरात. आणि त्यांची अशी इच्छा आता की हळूहळू जेवढा त्यांचा त्या भरड जा जा क्षेत्र तेवढा सगळा हापूस आंब्यात किंवा केशर आंब्यान भरायचा आणि नक्कीच त्यांका पुढच्या दोन वर्षात उत्पन्न चांगला चालू होईल. चला तुमका तो व्हिडिओ दाखवते.
या पद्धतीने मी कामं करतोय आणि थोडक्यात काळजी घेतोय, बाकी काय नाही. पण ही पाच सहा झाडं बाकी अशाच उंचीची आहेत. मला सांग, आता त्याच शेजारचं हे समोरचं हे झाड, हे समोरचं झाड एवढ्या उंचीवर गेलं होतं, पण त्याला सुईमध्ये भुंगा लागला होता. मग मी ती पावडर आणून टाकलेली होती, पण ते वाचेल का नाही हे याच्यानुसार तुम्हाला समजेल. आता हे बघा बरं, हा पण एक व्हिडिओ मी टाकला, या व्हिडिओमध्ये ते थोडंसं हे पूर्वीच आहे, पण आता अजून तीन आठवड्यापूर्वी हे असं झालेलं होतं. आत्ता हे असं आहे ही झाड.
राहून देवगडसारख्या ठिकाणी राहून पुणे स्वारगेटपासून एक वीस एक किलोमीटर अंतरावर त्यांचं गाव हा. अशा ठिकाणी जर एखादा माणूस जाऊन आपली बाग करत असत तर तुम्ही का करू नये? तुमका जर अशी झाडं लावूची असली, मी कोणाकडनं पैसे वगैरे घेत नाही, तुमका काय मार्गदर्शन व्हाय असला तर माझ्यापेक्षा जे तज्ज्ञ आहेत त्यांका पण मी विचारून सांगू शकतोय. आणि अशी झाडं माझ्यामुळे तुमच्या पडीक जमिनीत एक पाच पन्नास जरी झाडं झाली तरी तुमच्यापेक्षा जास्त समाधान माका होत, कारण झाडे लावा झाडे जगवा यासाठी मी पण तुमच्या तुमच्यातर्फे मी मदत केलं आहे आणि मी सांगितलं आहे म्हणून तुम्ही ही झाडं लावलात, याचा समाधान माका भेटात. तर तुम्ही नक्की झाडं लावा, तुमका कसली लावची तसली लावा, त्यांका योग्य वेळी योग्य खत पाणी जा घालचा किंवा त्यांका औषध पाणी करूचा, त्याची माहिती मी तुमका नक्कीच देईन. Tata, bye bye.